नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर चला आता आजचा आपला व्हिडिओ कोणता होणार आहे बघा. तर आपले वांगे तोडायला आले आहे. तर आता वांगे तोडायचे आहे आणि आज बाजारपेठेमध्ये विकायला न्यायचे. तर बघा वांग्याचा साठा कसे आहे वांगे आणि कोवळे कोवळे आहे. तर सकाळी सकाळी तोडायचे आहे आपल्याला. तर चला आता तुम्हाला दाखवते.
तर बघा मंडळी, वांग्याचं पीक कसं असते बघा. जर याचं वेळेत जर नियोजन व्यवस्थित केलं नाही तर ते फर पोखरणारी अशी अळी असते, ती वांग्याला लागायची शक्यता असते. बऱ्याचशा शेतामध्ये वांग्याला ते अळी लागते. तर बघा, त्यासाठी वेळेत नियंत्रण करणं आवश्यक आहे त्या वांग्यावर. म्हणजेच फवारण्या करणं वेळच्या वेळी, कोणत्या प्रकारची फवारणी मारली पाहिजे, कधी मारली पाहिजे, वांग्याला पाणी किती प्रमाणात दिलं पाहिजे, हे सगळं नियोजन हे व्यवस्थित प्रकारे पार पाडावं लागते. आणि मंडळी कसं असते माहिती आहे का, आम्हा शेतकऱ्यांचं आम्हाला जोड व्यवसाय म्हणजे भाजीपाला हा आवश्यक असतो.
बघा मंडळी, अशा प्रकारे आपले वांगे तोडणं सुरू आहे. तर बघा, दर तिसऱ्या दिवसाला वांग्याचा तोडा असतो, कारण वांगे जळले नाही पाहिजे यासाठी
आम्ही ठोक याच्यामध्ये आमचं पीक हे सोयाबीन असतं, सोयाबीनवर चणा असते, सोबतच कापूस असते. पण त्याच्यासोबतच आमचा भाजीपाला हा आमच्या रोजच्या उदरनिर्वाहासाठी खूप मदत होते आमच्या भाजीपाल्याची.
दर 3 दिवसांनी याचा तोडा करावा लागते, कारण वांगे जळले नाही पाहिजे यासाठी खायला आले पाहिजे. आणि इथेच जवळच बाजारपेठ आहे, तर तिथे मध्ये ठेवून लागते.
तो वेगळा प्रश्न आहे की नफा तोटा नफा तोटा प्रत्येक याच्यामध्ये होतो. पण जर आपला फायदा जर झाला, कोणत्या कोणत्या वेळेस कसं वांग्याचा भाव खूप वाढून जातो आणि मग ज्या वेळेस आपलं नुकसान होते त्या नुकसानाची भरपाईसुद्धा जेव्हा भाव वाढते तिथे तिथे भाव तो निघून येतो. आणि याच्यासोबत याच आमच्या शेताच्या बाजूला बघा तुम्हाला खाली शेत दिसत आहे, तर तिथं आम्हाला कपाशी लावायची आहे आणि सोबतच थोडं सोयाबीनसुद्धा पेरायचं आहे. तर ते सुद्धा वेळ आता लवकरच जवळच आली आहे बिलकुल, कारण कसं आहे पावसाळा अगदी सुरू झाला आहे, तोंडावर आलेला आहे. पण गोष्ट कशी आहे की पाऊस अजून पडलेला नाही, पावसाची फक्त वाट लागलेली आहे. तर पाऊस जसा पेरला तर तशीच आम्हाला पेरणीला सुरुवात करायची आहे, सोयाबीन पेरणीला. आणि सोबतच मग कपाशीसुद्धा लावायची आहे टिबून. आमच्याकडे कपाशी टिबणं किंवा कपाशी टोबणं असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाजूलाच कपाशीचं शेत आहे आणि इकडे आमचे वांगे आहे आणि तुम्हाला दिसतच असेल त्याच्याच मागे अगदी चवळीसुद्धा आहे. तर बघा आता आमचं शेत अशा प्रकारे हिरवाळ असं पूर्ण फुलून आहे आणि वांगेसुद्धा छान आहे, किडा वगैरे नाही आहे सध्या तरी वांग्याला. एक अर्धा आहे, नाहीच्या बरोबर किडा आहे, तशी काही भरपूर असे किडे नाही आहे वांग्याला. आणि वांग्या अत्यंत गोड असं.
तर बघा मंडळी, आता आपले असे सकाळी सकाळी वांगे तोडणं सुरू आहे.
तर भाजीपाल्याचा एक फायदा कोणता आहे माहिती आहे का? जसं आता शेतीला जोडधंदा म्हणजे आपण सोयाबीन, चना हे वगैरे पेरतो, हा ठोक माल झाला. पण हे जे भाजीपाला राहिला तर कसा हे दुभती मास जशी राहते ना तशासारखं झालं. याचं कसं माहिती आहे का, दर 3 दिवसांनी तोडा असतो तर आपला पैसा होत राहते भाजीपाल्याचा आणि आपला उदरनिर्वाह हा या भाजीपाल्यावर होतो. त्याच्यामुळे मग आपण या वाडीमध्ये भाजीपाला लावतो. काही भागामध्ये चना, सोयाबीन सुद्धा आहे. तर सोयाबीन पेरायचं आहे आता. आता जवळजवळ पावसाळा येतच आहे. पावसाळा येत आहे म्हणण्यापेक्षा आलाच आहे वाट आहे. त्याच्यामुळे मग आता सोयाबीन पेरणं व्हायचंच आहे. तर आता आपला जोडधंदा म्हणजे हा भाजीपाल्याचा व्यवसाय. आणि सगळ्यात पहिले भाजीपाल्याच्या व्यवसायाला कमी नको समजा, कारण करतो म्हटलं तर खूप मोठा फायदा आहे याच्यामध्ये.
आणि कोणाकोणाच्या शेतामध्ये वांगे आहे, कोण कोण वांग्याचा व्यवसाय करतात म्हणजे शेतात वांगे लावतात, तर कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं नियोजन कसं आहे हे सुद्धा आम्हाला कळवा. कारण आमचं नियोजन कसं आहे म्हणजे काय काय मारलं आहे, कोणत्या कोणत्या फवारण्या मारल्या आहे, सगळी जर माहिती संपूर्ण पाहिजे असेल तर तुम्ही एक कमेंट नक्की करा, तो सुद्धा व्हिडिओ मी काढणार.
आणि राहिला प्रश्न नफा तोटा याचा, कोणत्याही बिझनेस हो किंवा कोणत्याही व्यवसायाला नफा तोटा हा होतोच. कारण आपण साधं सोयाबीनसुद्धा पेरलं तर कोणत्या वर्षी भाव राहते, कोणत्या वर्षी भाव नाही राहत. तसंच या भाजीपाल्याचं सुद्धा आहे, कधी भाव असते कधी नसते, पण भाव जेव्हा आला तेव्हा भरपूर निघून जाते.
आणि बघा सकाळचं वातावरण किती छान असं आणि प्रसन्न असं वातावरण आहे बघा. शांतता आहे बिलकुल आणि चिमण्याचा चिवचिवाटसुद्धा नाही आहे कोणत्या पक्षाचा, एकदम शांत असं आहे. कारण जास्त वेळ झालेला नाही आहे, जवळजवळ 7च वाजत आहे. आणि इकडे या साईडला मोरंसुद्धा निघतात बघा. सकाळी जर पहाटे आलं तरी आपल्या आपल्या वांगोडा आहे त्याच्याच बाजूला पक्षीसुद्धा निघतात आणि जंगलसुद्धा फार दूर नाही आहे इथून. आणि जवळच्याच जंगलामध्ये वाघ निघाला म्हणून ऐकलं मी, तर त्यासाठी कसं आहे माहिती आहे का, जंगल बिलकुल जंगलाला लागून जे शेतं असतात तिथे वाघाची खूप भीती असते. हे तेवढंही जवळ नाही आहे, हे शेत थोडं दूर आहे, कारण वाघ जिथं निघतो तिथून थोडं लांब येते हे. तर आम्ही आता इकडे वाडीमध्ये आहो आणि ते शेत तिकडे आहे, तर त्या साईडला शेतकऱ्यांना भीती आहे वाघाची. पण गोष्ट कशी आहे, आपल्या संसारासाठी म्हणू शकता तुम्ही, किंवा आपलं मेन जे आहे काम आहे ते शेती आहे. तर आपल्या स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी म्हणा, तर आपल्याला शेती करणं खूप गरजेचं आहे. तर
तर बघा आता हे वांगे तोडून घेतले आहे आणि वांगे बघा आता तिकडे नेऊन ठेवायचे आहे.
तर बघा आता प्लॅस्टिक, मोठं प्लॅस्टिक असते ना, त्यामुळे मोठ्या प्लॅस्टिकमध्ये भरायचे आणि मग गाडीला बांधायचे, गाडीवर मागे, आणि मग बाजारपेठेत न्यायचे. अशा प्रकारे आमचं हे जीवन असतं. पण कोणाला व्ह्यू आवडलं सांगा. किती छान असं वातावरण आहे बघा सकाळचं. आणि सूर्य अगदी डोक्यावर आलेला आहे. जास्त टाइम नाही झाला आहे, जवळजवळ 6:45 झाले. काय काय 6:45 झाले असं, हां, जवळजवळ 7 वाजले फक्त. पण या दिवसाचं कसं लवकरच सूर्य हा डोक्यावर येतो, त्याच्यामुळे मग असं वाटत आहे की दुपार झाली, पण दुपार झालेली नाही आहे, फक्त सकाळचे 7 वाजलेले आहे. कारण मी सकाळी 6 वाजता निघली आहे घरून इथे यायसाठी.
बघा मंडळी, आपले वांगे एवढे निघालेले आहे आणि आता न्यायचे आहे बाजारपेठेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.